नृत्याशिष प्रोडक्शन प्रस्तुत अवतरली तारका या गाण्याचं लॉन्चिंग आज झालंय. रवी कुडाळकर सर आपल्यासोबत आहेत. खरं तर आपली सगळी चिमणी पाखरं डान्स अकॅडमीची मुलं आहेत. या गाण्यामध्ये त्यांनी काम केलंय. आशिष पाटील, या आशिष पाटील नावाचा परिसस्पर्श या सगळ्या मुलांना झाला आणि मुलांच्या आयुष्याचं सोनं आज झालंय. खरं तर कसं वाटतंय, आज गाण्याचं लॉन्चिंग होतंय?
खूप मस्त वाटतंय आणि <clears throat> सांगायचं तर आशिष पाटील, जसं तुम्ही म्हटलात की ते एक म्हणजे डान्समधील देव जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण इतका भारी व्यक्ती आहेत ते की ज्यांनी आत्तापर्यंत मला वाटतं सगळ्यात सगळ्यात जास्त आशीर्वाद खूप लोकांना दिले असतील, पण मला वाटतं चिमणी पाखराला आणि दीक्षाला भरपूर आशीर्वाद दिलेत, म्हणून हे अवतरली तारका उभं राहिलं. तर खरंच त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो सरांचे की ज्यांच्यामुळे खूप सुंदर कलाकृती आज संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतभर, ऑल वर्ल्ड दिसते लोकांना. सो त्यांचे विशेष आभार व्यक्त करेन.
यानंतर dikshanaik अवतरली तारका म्हणजे आशिष पाटील सरांची लाडकी तारका जिला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आशिष पाटील सरांचा आशिष तुला मिळाला आणि अनेकांचं स्वप्न असतं आशिष पाटील सरांसोबत काम करणं, त्यांच्यासोबत लीड डान्सर म्हणून तुला काम करता आलंय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं आहे. पहिलं म्हणजे त्याने मला सुंदर या शोमध्ये घेतलं आणि त्याचे पण खूप उपकार आहेत आमच्यावर की त्याने मला त्या शोमध्ये घेतलं आणि दादासोबत अल्बम करताना तर खूप छान वाटलं. वाटलं नव्हतं की मी लीड डान्स करेन दादाबरोबर. दादाचे खूप उपकार आहेत आणि मला सपोर्ट करणारे रवी सर आणि माझे आई-बाबा.
थोडासा भावनिक आवाज झालाय, ह्या भावनाच सांगून जात आहेत आशिष पाटील सरांबाबत मनामध्ये त्यांच्या काय भावना आहेत. उमेश पाटील सर, खरं तर एवढं मोठं गाणं निर्मित करणं खरं तर फार मोठं शिवधनुष्य होतं. सर, एवढं मोठं शिवधनुष्य तुम्ही पेलवलंय, काय सांगाल?
मी हे शिवधनुष्य पेलवलं हे रवी सरांच्या सांगण्यावरून पेलवलेलं आहे. मला काही त्यातलं एवढं काही माहिती नाही की पैसे ते निर्माता म्हणून पैसे देणे हे खूप खूप सोपं आहे, पण त्यात परफॉर्म करणे किती कठीण आहे हे स्वतः डोळ्याने बघितलं. हे मुलांनी जे काय केलं आहे ते खूप छान छान केलं आहे, चांगला डान्स केला आहे, एवढंच सांगतो मी.
बरं, आपल्या माध्यमातून मुलांना देखील आपलं एक व्यासपीठ मिळालंय. आपली मुलं बाहेर आपल्या टीव्हीमध्ये आपली मुलं जी आहे ती चमकणार आहे, कसं वाटतंय?
हे त्यांच्या मेहनतीचं फळ आहे हे. हे माझ्याकडनं काय झालं नाही. त्यांनी केलेली केलेली एवढ्या वर्षाची मेहनत ती आज फळाला आली अशी म्हणायला हरकत नाही.
नक्कीच सर. आपल्यासोबत राहुल कदम सर देखील आहेत, ज्यांनी हे गाणं लिहिलंय. एक उत्कृष्ट सूत्रसंचालक आहेत, गाणं लिहिलंय सुद्धा आणि गाणं कंपोज सुद्धा यांनी केलंय. सर, काय सांगाल, आपल्या सिंधुदुर्गातली मुलं टीव्हीवर झळकणार आहे, कसं वाटतंय नेमकं?
मला खूप आनंद झाला आहे. खऱ्या अर्थानं काय की आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा कलाकारांची खाण आहे आणि मला वाटतं अशा कलाकारांमधून आपलं स्वतःची काहीतरी निर्मिती करून ती पूर्ण समाज माध्यमांपर्यंत पोहोचवणं आणि ते पण इंडस्ट्रीमध्ये खूप चांगली चांगली लोकं, मग रोहित राऊत असतील, आशिष पाटील सर आहे, त्याच्यानंतर सूरज राजपूत यांनी DOP केलं आहे. तर मला वाटतं अशा व्यक्तींसोबत एखादा चांगला प्रोजेक्ट येणं ही खूपच मला वाटतं सिंधुदुर्गासाठी अभिमानाची बाब आहे. आणि चिमणी पाखराच्या सगळ्याच मुलांचं मी कौतुक करतो. मी त्यांच्यासोबत अनेक कार्यक्रमात असतो, पण मला वाटतं एक नवी निर्मितीचा संकल्प त्यांच्या मनात कायम असतो आणि त्याचा मला एक भाग बनता आला, ते माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. यापुढे सुद्धा आम्ही काही छान छान प्रोजेक्ट आणणार आहोत जे अजून तुम्हाला मंत्रमुग्ध करतील आणि आनंद देतील, एवढंच सांगू शकेन मी. Thank you.
धन्यवाद. यानंतर Shekhar Satoskar behind the scenes या गाण्याचे होते, ज्या ठिकाणी या पोस्टर्स वगैरे आपल्याला दिसत आहेत, सगळे फोटो जे आहेत ते शेखर सातोस्कर यांनी घेतलंय. आशिष पाटील सरांसोबत एक काम करता आलं, कसं वाटलं?
खूप सुंदर, चांगला अनुभव होता एक आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीसमोर काम करायला मिळालं ही एक चांगली गोष्ट आहे.
रवी सर, मी पुन्हा तुमच्याकडे येतोय. खरं तर चिमणी पाखरं डान्स अकॅडमी आहे आपली. अकॅडमीतल्या चिमणी पाखरांनी या गाण्याच्या निमित्तानं गरुड झेप घेतली आहे, कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय, कारण दीक्षा तर सरांसोबत काम करतच होती, पण तरीसुद्धा तिच्या बाबतीत पण खूप बरं वाटतंय की एवढ्या मोठ्या लेवलवरती ती काम करते. पण माझ्या मुलांनी 10 डान्सरनी त्यांच्यासोबत काम केलं हे अजून खूप बरं वाटतंय. अजून एक गोष्ट सांगतो की राहुल कदम यांनी काम केलं हे बरं वाटतंय, शेखर सातोस्कर यांनी काम केलं हे बरं वाटतंय, उमेश पाटील सर त्याच्यासोबत काम करतायत सरांसोबत हे बरं वाटतं, कारण हे सगळे सिंधुदुर्गातले लोक आहेत. आणि जसं तुम्ही पण म्हटलात की सिंधुदुर्गाचं नाणं अगदी वाजलं आहे याच्यामध्ये खणखणीत, आणि ते वाजवणारा एकच माणूस ते म्हणजे आशिष पाटील सर. त्यांची संपूर्ण नृत्य आशिष प्रोडक्शनची टीममध्ये ओमकार पण सर असतील, त्याच्यानंतर त्यांच्यासोबत काम करणारे सूरज राजपूत सर, त्याच्यानंतर शालमली मॅम ज्यांचे मी नेहमीच आभार व्यक्त करतो. तर ह्या सगळ्यांमुळे सगळं जुळून आलं. त्यांच्यासोबत अजून पण काही लोकं काम करतात, आता सगळेजण माझ्या तेवढे ओळखीचे नाही आहेत, पण त्यांची संपूर्ण टीम नृत्य आशिष आणि स्पेशली आशिष पाटील सर यांचे विशेष आभार व्यक्त करेन. आणि अजूनही सांगतो की हा प्रोजेक्ट उभं राहण्यासाठी ज्यांचे उपकार आयुष्यभर विसरू शकत नाही ते म्हणजे उमेश पाटील सर, कारण खूप वेगळी गोष्ट होती आमच्यासाठी नवीन, पण ते उभे राहिले म्हणून ह्याच्यामध्ये हात लावता आला आम्हाला. आणि सरांनी अगदी आशिष पाटील सरांनी ते अगदी सोपं करून दिलं, त्याबद्दल खूप thank you पुन्हा त्यांना म्हणेन.
नक्कीच सर. या ठिकाणी अवतरली तारका ही खरं तर पहिली स्टेप आहे, अजून माइलस्टोन गाठायचा आहे. या सगळ्या मुलांच्या भवितव्यासाठी Sindhudarpan न्यूज चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. Sindhudarpan, चिन्मय घोगळे, कुडाळ.